असं आहे तर ते सॉल्व्ह करत असताना कसं करायचं बघा. सुरुवातीला तुम्हाला बेचा पाढा येतोय बघा, कसा करायचा? बे के बे, बे दोन्ही चार, चारचं डबल करायचं, चारचं डबल करायचं, चार दोन्ही आठ. काय म्हटलं मी? बे के बे, बे दोन्ही चार, चारचं डबल करा, चार दोन्ही आठ. मग ह्याचं उत्तर आलं आपल्याला 15. हे असं घेऊ लिहा आणि हे वरती 8, ह्याच्यापेक्षा एक कमी करायचा, 8 पेक्षा एक कमी 7. हे झालं या प्रश्नाचं अँसर. सोपं आहे ना? चला आता हे कोण सॉल्व्ह करेल? या, नाव काय तुझं? सॉल्व्ह करते.
बे के बे, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही 16. 7 आहे असं लिहायचं. 16, 16 पेक्षा एक कमी करायचं, 15. हे झालं ह्या क्वेश्चनचं.
Very good. त्यानंतर पुढचा प्रश्न हे सॉल्व्ह करायचा आहे. कोण करेल मुलांमध्ये? चल, नाव सांग.
शिवम देवमारे.
व्हेरी गुड. चल सोडव.
बे बे, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ.